चला मंडळी, बघा आज पुन्हा आपण शेवग्याच्या पाल्याची भाजी बनवू, पण खूपच छान झालेली आहे बघा. शेवग्याचे कवळे कवळे पाला घेऊन आलेले आहे आणि त्याला साफ करून घेतला. नुसता पाला पालाच घ्यायचा आहे, त्याचे दांडके सगळे काढून टाकायचे. साफ करून झाल्याच्या नंतर बारीक कापून घ्यायचं विळीवर, विळीवर म्हणा या चाकूवर म्हणा, आणि पाणी नितरायला ठेवून द्यायचं चाळणीवर. छान पाणी नितरून झालं का हाताने पिळून पुन्हा पाणी काढून घ्यायचं. आणि आता टाकायचं आहे त्याच्यात हळद, मीठ, मसाला टाकायचा, अद्रक लसूणचं आणि हिरवी मिरचीचं वाटण करून टाकलं आहे थोडंसं. आणि दोन बटाटे घेतले मीडियम साईजचे, बॉईल करून घेतले होते, ते बटाटे पण त्याच्यामध्ये चुरून टाकायचे. आणि आपल्याला जेवढं चण्याचं पीठ जाईल ना त्याच्यामध्ये तेवढं पीठ थोडं थोडं करून टाकायचं आहे. पाणी बिलकुल नाही लागणार, बिना पाण्यानेच आपल्याला चण्याचं पीठ घ्यायचं आहे कालून सण. तेवढं घेतलं होतं, एक वाटी पीठ लागलं तेवढं सगळं. चला आता तेल ठेवलेलं आहे कढईत ना, पहिला टमाटे घेऊया का भाजीसाठी वाटून. एक मोठा टमाटा घेतला आहे. आणि चला आता कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आपण का नाही जे भजे काढून घेऊया. भजे काढून घ्या, आता तुम्ही वाफेवर गोळे काढून घ्या शिजून सनी. चला असे मस्तपैकी गोळे घेतले काढून सनी सांडगेसारखे आणि तळून घ्यायचे आहेत. आणि अर्धवटच तळायचे, काय पूर्ण नाही तळायचे, नंतर भाजीमध्ये टाकल्यावर छान शिजून जातात. काढून घेतले मी, पूर्ण खरपूस नाही केलेत, अर्धून थोडे आतून थोडेसे बाकीच असतील. अशा प्रकारे मी सगळे घेतले करून. आणि आता लंगडी ठेवली आहे बघा. तेल टाकलं, छान गरम झाल्याच्यानंतर जिरं टाकलं, कांदा टाकला, कांदा टाकून परतून घ्यायचा आहे. आता टाकायचं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण, कुटलेलं वाटण आहे ते बिना पाण्याचं. आणि ते परतून झाल्याच्यानंतर हळद, धनिया पावडर आणि ही काश्मीरी मिरची टाकलेली आहे मी, आणि थोडंसं लाल तिखट. आणि परतून घ्यायचं आहे आणि हे टाकायचं आहे, टमाटे वाटून घेतलेले ते पण टाकून द्यायचे. आणि छान तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं. हिंग टाकायला विसरले होते तेलात, म्हणून मी आता वरनं हिंग टाकते. वरनं हिंग टाकल्यावर अजूनच छान होतं आहे. चला आता जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. आणि आता मीठ टाकत आहे मी. आणि सगळ्यात शेवटी गरम मसाला टाकायचा आहे. भजीमध्ये पण मीठ आहे, त्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे. आणि चांगला मसाला शिजून झाला आहे, उकळी आली ना त्याच्यानंतर ते भजे टाकून द्यायचे. आणि ते भज्याला पण आता 10 मिनटं शिजून द्यायचं आहे झाकण ठेवून. शिजून झालेल्यात मस्तपैकी भाजी तयार आहे. वरनं कोथिंबीर टाकूया आणि आता काढून घेऊया. एवढी छान झाली भाजी ना, चपातीबरोबर खूपच छान झालेली आहे भाजी. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब आणि लाईक कमेंट करा.